बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. ती म्हणजे आरसीबी आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांसह चार जणांना या चेंगराचेंगरीच्या प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. निखिल सोसाळे तसंच सुनील मॅथ्यू यांना अटक करण्यात आलेली आहे. चेंगराचेंगरीमध्ये या अकरा जणांचा मृत्यू झाला होता. तसंच बंगळुरूच्या M I M Chinnaswamy M M Chinnaswamy स्टेडियममध्ये चेंगराचेंगरीची घटना घडली होती आणि या कार्यक्रमाला गालबोट लागलं. तसंच या विजयी परेडच्या दरम्यानमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि या दुर्दैवी घटनेमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला होता, तर सत्तेचाळीस जण यात जखमी झालेले आहेत. यानंतर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तसंच रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच आर सी बी व्यवस्थापन कार्यक्रम तसंच इव्हेंट मॅनेजमेंट जी कंपनी होती आणि ज्या कार्यक्रमाचं व्यवस्थापन इव्हे ज्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीने केलं होतं त्या कंपनीच्या काही अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले आलेले आहेत. तसंच कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या प्रतिनिधींच्या अटकेचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तसे आदेश दिले होते. तसंच या चेंगराचेंगरीच्या घटनेप्रकरणी कर्नाटक सरकारनं शहर पोलीस आयुक्त बी दयानंद यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही निलंबित करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर याबरोबरच संपूर्ण घटनेची घटनेची या संपूर्ण चेंगराचेंगरीच्या प्रसंगाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येणार असल्याचं सुद्धा कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी स्पष्ट केलं आहे. केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर आरसीबी व्यवस्थापनाचे निखिल सासोळे आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीचे D N A D N एचे सुनील मॅथ्यू यांच्यासह चार जणांना अटक करण्यात आलेली आहे.